नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मागचा हवामान अंदाज आपण तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दिला होता, सोमवारी, म्हणजे आजच्या आठ दिवस आधी. आणि तेव्हा आपण सांगितलं होतं की पाच नोव्हेंबरपासून संपूर्ण कोरडं हवामान राहील आणि सहा आणि सात तारखेपासून थंडीला सुरुवात होईल आणि थंडी ही पुढे वाढत जाईल. तर आज जर आपण पाहिलं तर तसंच पाच तारखेनंतर संपूर्ण कोरडं हवामान आपल्याला दिसतंय आणि इथून पुढे सुद्धा पूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये कोरडं हवामान राहील आणि थंडीसुद्धा सहा सात तारखेला जाणवणं सुरू झाली आहे आणि इथून पुढे सुद्धा थंडीमध्ये थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे. आणि या आठवड्यात साधारणतः विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात जर आपण पाहिलं तर दहा ते पंधरा अंश किमान तापमान जे आहे ते दहा ते पंधरा अंशपर्यंत राहील. पहाटे पहाटे चांगली थंडी जाणवायला लागेल आणि या पूर्ण महिन्याभरात हवामान कोरडं राहील, हा आपला हवामान अंदाज आहे. आपण आता थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला पाहूया, कारण या आठवड्यात आपण म्हणजे आज आजचा सोमवारचा लाईव्ह जे आहे ते थोडेसे पिकं आपण वेगळे पिकं घेतलेत. त्यामध्ये ऊस पिकाचं लागवडीपर्यंतचं व्यवस्थापन आणि चिया पिकाबद्दल महत्त्वाची माहिती हे दोन पिकं आपण घेतले आहेत. त्यामुळं हरभरा, गहू आणि तूर या पिकांची थोडक्यात माहिती आपण यामध्ये पाहूया. हरभऱ्यामध्ये आपण पेरणी आता लवकरात लवकर आटपावी, तसं पंधरा नोव्हेंबरपर्यंत हरभरा पेरणी करायला कुठलीही अडचण येत नाही. त्याच्यानंतर जसा जेवढे दिवस उशीर होतो तेवढं त्याला तापमान नंतर मिळाल्यानंतर उत्पादनात घट होऊ शकते. त्यामुळं लवकरात लवकर हरभऱ्याची पेरणी आता आपण आटपून घ्यावी. हरभऱ्यामध्ये तीन पद्धती मी तुम्हाला प्रमोट करतो, ज्या की अत्यंत उपयुक्त पद्धती आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल, तुम्हाला एकरी बियाणं कमी लावायचं असेल, तुम्हाला फवारणी करताना पाणी देताना अडचण जर होऊ द्यायची नसेल, पाणी दिल्यानंतर मरसुद्धा वाढली नाही पाहिजे असं वाटत असेल, तर मी सांगतो या तीनपैकी कुठलीही पद्धत तुम्ही अवलंबा. बी बी एफ पद्धत पाचवं किंवा सहावं तास मोकळं असतं, तिथं सरी पडते आपोआप पेरणी करताना बी बी एफ पेरणी यंत्रांना, ती एक पद्धत झाली. दुसरी सरी वरंबा पद्धत, वरंब्यावर बियाण्याची लागवड होते, त्या साधारणतः दोन फुटाचे अडीच फुटाच्या सऱ्या पाडल्या जातात आणि त्याच्यावर एक लाईन तिथे लावल्या जाते. आणि तिसरी पद्धत म्हणजे जोड ओळ पद्धत. प्रत्येक तिसरी लाईन जी आहे, दोन ओळी पेरल्या जातात, तिसरी मोकळी राहते, दोन पेरल्या जातात, तिसरी मोकळी राहते. आणि ही मोकळी राहिलेली लाईन जी आहे ती पेरणी झाल्यानंतर आठ पंधरा दिवसामध्ये जसंही शक्य झालं तसं बैलाच्या आपल्या डवऱ्याला दोरी बांधून तिथं मोकळी सरी जी आहे तिथे दांड पाडला जातो.
तर या तिन्ही पद्धतीमध्ये उत्पादन किमान वीस टक्केपेक्षा जास्त वाढते, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश राहतो, त्यामुळे घाट्याची संख्या वाढते. त्यानंतर बियाण्यात वीस ते तेहतीस टक्क्यापर्यंत कपात होते. लागवडसुद्धा तुम्ही या पद्धतीनं करू शकता, सरीवरंबा किंवा जोडोळ पद्धतीनं. त्यानंतर पाणी द्यायला सोपं होतं. त्यानंतर पाणी दिल्यानंतर मरसुद्धा वाढत नाही आणि फवारणीसुद्धा तुम्ही करू शकता. तर या तीनपैकी कुठली तरी पद्धत निवडा. पारंपरिक पद्धतीपेक्षा या पद्धतीमध्ये खूप चांगला फायदा आपल्याला होतो. त्यानंतर हरभऱ्यातलं सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मर रोग आहे. मग त्या मर रोगासाठी रासायनिक आणि जैविक असे दोन उपाय आहे. रासायनिक उपाय जास्त दिवस टिकत नाही, जैविक उपायाचा जास्त दिवसापर्यंत फायदा होतो. त्यामुळे जैविक उपायामध्ये पहिली गोष्ट आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला जी करायची आहे ती म्हणजे हरभऱ्याच्या बियाला ट्रायकोडर्मा लावायचा. ट्रायकोडर्मा पूर्ण विरघळणारा जास्त काउंट असलेला म्हणजे ट्रायकोबूस्ट डी एक्स पाच ते दहा ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे पाण्यात एक साधारणतः शंभर मिली पाण्यात तीस किलोच्या बॅगला एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यात पन्नास साठ ग्रॅम ट्रायकोडर्मा टाका आणि लावून द्या. हे केल्यानंतरही अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता. रासायनिक खत जे हरभऱ्याला पेरणीसोबत देणार त्या खतासोबत सुद्धा ट्रायकोबूस्ट मिसळून टाका, किंवा पाणी तुम्ही देऊन हरभरा पेरत असाल तर समोर ट्रायकोडर्मा रेतीत किंवा मातीत मिसळलेला फेका, नंतर पाणी द्या. या पद्धतीनं ट्रायकोडर्मा अर्धा किलो तरी किमान एकरी गेला पाहिजे बीज प्रक्रिया केल्यानंतर. हे मर रोगासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. खतं देताना भारी जमीन जर असेल, जास्त वाढ होत असेल तर अशा जमिनीत फक्त सुपर फॉस्फेट द्या हरभऱ्यासाठी. मध्यम जमीन जर असेल, मध्यम वाढ होत असेल तर डी ए पी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस पैकी एक खत द्या. आणि हलकी किंवा कमी वाढ होणारी जमीन असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ यापैकी एक खत कोणतंही द्या. पेरणीसोबत खत द्या. या कोणत्याही खतासोबत जीवाणू खत N P K boost D X तुम्ही वापरू शकता. तुमची इच्छा असेल तर या खतातच मिक्स करू शकता. त्यानंतर एकरी बियाणं, बऱ्याच ठिकाणी खूप जास्त एकरी बियाणं पेरण्याची एक शेतकऱ्यांना सवय झाली आहे किंवा मर लागते आणि मर लागल्यामुळं एकरी झाडाची संख्या कमी होऊ नये म्हणून आपण बियाणं एक जास्त पेरू असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. पण मर रोग लागणार लागू नये यासाठी बीज प्रक्रिया आणि ट्रायकोबूस्टचा वापर. नंतर एकरी बियाणं विजयसारखं बारीक दाण्याचं जर वाण असेल तर फक्त वीस किलो, जाकीसारखं मध्यम दाण्याचं असेल तर पंचवीस किलो, विशाल आणि विक्रमसारखं मोठ्या दाण्याचं असेल तर तीस किलो आणि काबुली चना असेल तर ते पस्तीस ते पंचेचाळीस पन्नास किलोपर्यंत सुद्धा तुम्ही याचं एकरी बियाणं वापरू शकता. टोबिओ जर केलं तर चाळीस टक्क्यापर्यंत तुमचं बियाण्याचं बचत होते, चाळीस टक्क्यापर्यंत बियाण्यात बचत होते. विनाकारण जास्त बियाणं एकरी टाकू नका.
हरभऱ्याला पाणी जे आहे, पहिलं पाणी हे वाढीच्या अवस्थेत गरज असल्यास द्या. समजा ओलून पेरलं नाही तुम्ही, कोरड्या जमिनीत पेरलं होतं तेव्हा ओलावा फार जास्त नव्हता, तर वाढ चालू आहे तिथं पाणी देऊ शकता तुम्ही. त्यानंतर फुलाला सुरुवात झाली तरी पाणी देऊ शकता. फक्त भर फुलात पाणी तिथं देणं टाळा, भर फुलात पाणी देऊ नका. वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा फुलाच्या सुरुवातीला सुद्धा तुम्ही पाणी देऊ शकता. भर फुलात ताण पडल्यानंतर पाणी देणं टाळा. त्यानंतर फवारणी गरजेनुसार, जर गरज आळी दिसत असेल तर तुम्ही पांडा सुपर घेऊ शकता. थोडीशी मर कमी असेल तर पिक्सल घेऊ शकता. मर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही एलियट घेऊ शकता. फुटव्यांची संख्या जर तुम्हाला वाढवायची असेल तर टॉपअप घेऊ शकता. टॉपअप अधिक एकोणीस एकोणीस. आपल्याला गरज कशाची आहे? आता हे प्रमाण वीस लिटरच्या पंपाचं आहे. इथून पुढे, आजपासून पुढे म्हणजे आपलं जे कॅलेंडर येत आहे त्याच्यात सुद्धा आम्ही प्रमाण वीस लिटरचं दिलं आहे, कारण खूप शेतकऱ्यांचं म्हणणं होतं साहेब ते पंधरा लिटरचे पंप दहा लिटरचे कोणी वापरत नाही, तर इथून पुढे वीस लिटरच्या पंपाचं प्रमाणच आपण सांगणार आहे. त्यामुळं जर आळी असेल तर पांडा सुपर चाळीस मिली, मर कमी असेल तर पिक्सल, पण जास्त असेल तर एलियट, आणि फुटवे जर पाहिजे असेल तुम्हाला जास्त तर टॉपअप आणि एकोणीस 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 या पद्धतीनं तुम्ही हरभऱ्याचा पहिला फवारा वाढीच्या अवस्थेतला घेऊ शकता. हा फुलाच्या अवस्थेतला फवारा नाही, फुल सुरू झाल्यानंतरचा नाही, वाढीच्या अवस्थेमध्ये गरज असेल तर, नाही तर डायरेक्ट तुम्हाला फुल सुरू झाल्यानंतर फवारा तुम्ही घेऊ शकता. फुटवे जास्त असेल पाहिजे असेल तर टॉपअप एकोणीस एकोणीस, यासोबत मर असेल कमी असेल तर पिक्सल, जास्त असेल तर एलियट आणि आळीनाशक पांडा सुपर. आता तुरीमध्ये तुरीला सुद्धा भर फुलात पाणी द्यायचं नाही. तुरीला खूप शेतकऱ्यांचं पाऊस पडल्यामुळं तर तुरीला पाणी द्यायची गरज नाही, पण मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, बहुतांश ठिकाणी आता तुरी फुलात आहे, भर फुलात तुरी आहे. इथे पाण्याचा ताण बसल्यानंतर जर पाणी दिलं तर मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. त्यामुळं चांगले शेंगा लागले आहेत आणि थोडेसे फुलं बाकी आहेत, पाच दहा टक्के फुलं आहेत, तेव्हा पाणी देऊ शकता तुम्ही. आता आता भर फुलात पाणी देणं शक्यतो टाळा. जर हलकी जमीन असेल तुरीची तर पाणी पाण्याचा ताण न बसता ठिबक असेल तर तुम्ही दर चार दिवसाला पाच दिवसाला थोडं थोडं पाणी द्या, किंवा हलकी जमीन असेल तर पाण्याचा ताण बसवू न देता हलकं पाणी तुम्ही कंटिन्यू देत राहा, पण भर फुलात पाणी देऊ नका. तुरीचं फवारणीमध्ये वीस ते चाळीस टक्के उत्पादन वाढतं. जर तुम्ही पिकाच्या अवस्थेनुसार फवारणी केली तुरीची तर वीस ते चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादन फक्त फवारणी व्यवस्थापनामुळं वाढतं. कारण याच्यामध्ये आपण अवस्थेनुसार पहिली फवारणी ही कळी किंवा फुलाच्या सुरुवातीला घेतोय आपण. यात अळीनाशक इमान, आता हे सुद्धा प्रमाण वीस लिटरच्या पंपाचं आहे, त्यामुळे आपण इमान दहा सांगत होतो, इथं पंधरा ग्रॅम सांगतोय.
इमान पंधरा किंवा मस्केट चाळीस, फुलाची संख्या वाढण्यासाठी झेप वीस अधिक बारा एकसष्ट सव्वाशे ग्रॅम आणि मादी फुलाची संख्या वाढण्यासाठी झिंक डी टी तीस ग्रॅम. जर धुवारी असेल, बऱ्याच ठिकाणी अजूनही धुवारीचं सकाळी सकाळी धुवारी येते, तर जिथं धुवारी असेल तिथंच तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे, इतर ठिकाणी बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. जर बुरशीनाशक घ्यायची आवश्यकता असेल तर सुखई चाळीस किंवा प्रोपिको पंचवीस हा पहिला फवारा तुम्ही घेऊ शकता. कळी किंवा फुलोरा अवस्थेमध्ये अजूनही फवारा झाला नसेल तर यांनाच सुरुवात करा, भले आठ दिवसांना दुसरा घ्या, किंवा फुलं जरी लागले असेल तर सुरुवात मात्र हा पहिला फवारा अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये झेप बारा एकसष्ट झिंक हे आहे आणि अळीनाशकामध्ये इमान किंवा मस्केट आणि बुरशीनाशक जर गरज असेल तर सुखई किंवा प्रोपिको. दुसरा फवारा जो घ्यायचा आहे तो तुरीला भरपूर फुलं असताना पिवळं सगळं शेत पिवळं दिसतंय, पिवळं धमक दिसतंय, अशा वेळेस दुसरा फवारा घ्यायचा आहे आपल्याला. त्या फवाऱ्यामध्ये अळीनाशक म्हणजे सगळ्या अळ्यांना नियंत्रित करेल, सोबत तुमच्या शेंगमाशी जी असते ज्याच्यामुळं मुकन अडकण होते तूर, तर त्या शेंगातल्या अळीला सुद्धा नियंत्रित करेल. असं औषध आपल्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या फवाऱ्यात वापरायचं आहे. ते आहे रावडी, रावडी वीस मिली किंवा सिंजो दहा मिली, हे दोन्हीपैकी कुठलेही औषध मुकन होण्यासाठी सुद्धा वाचवेल आणि आळीला सुद्धा कंट्रोल करेल. परागीकरण वाढण्यासाठी बोरॉन आणि लवकर फुलाचं रूपांतर शेंगात होण्यासाठी भरारी आणि झिरो बावन्न चौतीस, आणि सोबत याच्यात सुद्धा तुम्हाला जर धुवारी जास्त असेल तर सुखई किंवा प्रोपिको तुम्ही घेऊ शकता. हा झाला दुसरा फवारा. तिसरा फवारा हा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये, तुरीमध्ये जेव्हा दाणे भरतात, सगळ्या शेंगा लागलेल्या आहेत आणि आता दाणे भरण्याची प्रक्रिया चालू आहे, मग अशा वेळेस विटारा प्लस, रावडी किंवा सिंजो याच्यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या आळ्या, लपून बसलेल्या आळ्या, लष्करी आळी या तिन्हीपैकी कुठलंही औषध घेतलं तरी कंट्रोल होतील. शेंगमाशी, शेंग पोखरणारी आळी आणि मुकन होण्यासाठीची जी आळी असते हे सुद्धा विटारा प्लस किंवा रावडी किंवा सिंजोनं कंट्रोल होईल. दाण्याचा आकार वजन वाढण्यासाठी भरारी तिथं दहा मिली घेऊ शकता. आणि बागायत तुरीसाठी आपण विद्राव्य खतामध्ये बागायती असेल, पाणी देत असाल तर बिग बी घ्या, पण कोरडवाहू तूर असेल, पाण्याचा ताण बसत असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस तिथे सव्वाशे ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीनं तिसरा, पहिला, दुसरा, तिसरा फुलोरा, फुलोऱ्याची सुरुवात, भर फुलात आणि दाना भरण्याच्या अवस्थेत, असे तीन फवारे जर तुम्ही वेळेवर घेतले आणि यात कुठलाही बदल केला नाही तर तुरीचं उत्पादन वीस ते चाळीस टक्के तुम्ही निश्चित वाढवू शकता. तुरीच्या खोडावर आता डाग पडलेले आहेत किंवा तुरीचे झाडं मरतायत, आता कुठलाही उपाय नाही, आता खर्च करू नका, त्याला सुरुवातीपासून आपल्याला उपाययोजना करावं लागतात.
धुवारी जर असेल तर तुवारीच्या शेताच्या बाजूला आजूबाजूला शेतामध्ये धुपन करा किंवा सकाळी सहाच्या आत तिथे विहिरीचं किंवा बोरचं ताजं पाणी फवारा, म्हणजे धुवारीपासनं त्या तुरीचं संरक्षण होईल. तुरीत आता खत देणं शक्यतो टाळा आणि तणनाशक जर मारायचं असेल तर तुरीच्या खोडावर आणि पानावर पडणार नाही असं तणनाशक मारा. बऱ्याच ठिकाणी शेतकरी म्हणतायत पानं पिवळे पडले, पानं गळतायत, तुरीचे फुलं गळ झालेत. ते तणनाशक जोरात मारल्यामुळं आणि फो खोडावर आणि पानावर पडल्यामुळं तसं होतंय. तुम्ही तणनाशक हे फक्त जमिनीवर, खोडावर न लागता, पानावर न लागता जर फवारलं तर तुमचं तण नियंत्रित होऊ शकतं, तुरीला नुकसान होणार नाही. कापसामध्ये काहीच नाही, फरदड घ्यायचं असेल, दोन तीन फवारे करायची तयारी असेल तर फरदड घ्या, नाही तर फरदडच्या नादी लागू नका. कारण फरदडला तुम्ही पाणी दिलं, खत दिलं की कापूस हिरवा होणार, हिरव्या कापसावर पतंग जास्त प्रमाणात येणार आणि गुलाबी बोंडाळी तिथं नक्की शंभर टक्के येणार. येणार का नाही असा प्रश्नच नाही. फरदड घ्यायची असेल तर गुलाबी बोंडाळी शंभर टक्के तिथं येणार. त्या गुलाबी बोंडाळीला कंट्रोल करण्याची तयारी असेल तरच फरदड घ्यायचं. मग खत द्या, पाणी द्या. पाणी दिल्यानंतर बारीक पानं जेव्हा येतील सगळीकडं तेव्हा त्याला फवारा द्या. त्या फवाऱ्यामध्ये पानाचा आकार वाढण्यासाठी शंभर लिटर पाण्याला दोन ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड, त्यासोबत मग तुम्ही एक अळीनाशक घ्या, पांडा सुपर, संड सरेंडर किंवा इमान कुठलंही घ्या. रस शोषण करणारी कीड असली तर ओढाची वगैरे घेऊ शकता. त्यानंतर पहिलं खत दिल्यानंतर पंचवीस दिवसाला पुन्हा युरिया एकरी अर्धी बॅग द्यायचा आणि पहिला फवारा दिल्यानंतर पंधरा दिवसाला दुसरा फवारा द्यायचा. त्याच्यामध्ये फक्त अळीनाशक घेतलं तरी चालेल किंवा कीड असेल दुसरी तर कीटकनाशक. त्यानंतर पहिला फवारा दिल्यानंतर जेव्हा बोंड तुमचे, पहिला फवारा दिला की पानाचा आकार मोठा होईल, पानाचा आकार मोठा झाला, पाते फुलं लागले, त्याचं कन्व्हर्शनसुद्धा खत दिलेलं असल्यामुळं चालू होईल, बोंड लागतील आणि बोंड लागल्यानंतर पुन्हा एकदा जिब्रॅलिक ॲसिडचा फवारा, शंभर लिटरला दोन ग्रॅम जिब्रॅलिक ॲसिड, याच्यासोबत किडीनुसार प्रत्येक फवाऱ्यात इथून पुढं तीन ते चार फवारे होतील. प्रत्येक फवाऱ्यात आळीनाशक एक महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये साधं कमी खर्चाचं सरेंडर, पांडा सुपर किंवा इमान तुम्ही घेऊ शकता. आणि रस शोषक करणारी कीड असेल तर त्याला तुमच्या इच्छेनं आसिटामाप्रिड, तुमचं ओडाची एक्स्ट्रा, ओलाला फिलाला काय घ्यायचं ते घ्या. तर या पद्धतीनं तुम्ही याचं व्यवस्थापन, कापसाचं व्यवस्थापन करू शकता. गव्हामध्ये सुद्धा तुम्हाला भरघोस हे जर मिळालं बूस्टर बियाणं तर घ्या, नाही तर मग तुम्ही अजित आहे एकशे दोन आहे, वेस्टर्न एकशे अकरा आहे, मैको सत्तर सत्तर आहे, श्रीराम एकशे अकरा आहे, तीनशे तीन वगैरे कोणतंही बियाणं घ्या. याचं वीस किलो, वीस ते तीस किलो बियाणं सुधारित जातींचं, आपल्या संशोधित जातींचं आणि विद्यापीठाच्या ज्या जाती आहे लोकवन एकवीस एकोणनव्वद चोवीस शून्य शहाण्णव यांचं एकरी तीस ते चाळीस किलो बियाणं पेरणीसाठी वापरा. बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नका. त्याच्यामध्ये रिहांश पाच मिली, याच्यामुळं सुरुवातीची पोंगेमर जी असते, खोडातली अळी जी असते ती कंट्रोल होते. त्याच्यासोबत लिहोसिन तीन मिली घ्या प्रति किलोला, वाढ कमी होते, मर्यादित राहते, फुटवे जास्त येतात आणि ओंबी मोठी पडते. आणि जोरमेट हे सुद्धा तुम्ही तीन मिली तिथे घेऊ शकता. आणि जर इच्छा असेल, खर्च करायची तयारी असेल तर याच्यातच एन पी के बूस्ट सुद्धा घेऊ शकता. जर हे चार घ्यायचे नसेल तर कमीत कमी रिहांश आणि लिहोसिन हे दोन उत्पादनं तरी तुम्ही बीज प्रक्रियेसाठी घेतले पाहिजे. पेरणीबरोबर दहा सव्वीस सव्वीस दीड बॅग द्या, डी ए पी किंवा डी ए पी एक अर्धी पोटॅश रायझर देऊ शकता. नंतर युरिया आणि दहा सव्वीस सव्वीस अर्धी बॅग, नंतर झिंक सल्फेट आणि युरिया. असं युरिया हे एकदाच न देता युरिया युरियाचं दोन भागात विभागणी करून गव्हाला द्या. तर या पद्धतीनं मंडळी थोडक्यात कृषी सल्ला मला तुम्हाला द्यायचा होता, तो मी तुम्हाला दिलाय. आज आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं प्रमुख पीक ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यावर पूर्ण अर्थव्यवस्था अवलंबून असते, हे ऊस पीक. आणि जे वाशिम जिल्ह्यामध्ये एक नवीन पीक उभारणीला येत आहे ते म्हणजे चिया सीड्स. ऊस पीक हा पश्चिम महाराष्ट्रासोबतच मराठवाड्याचं सुद्धा एक नगदी पीक झालं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी सोमवार दिनांक दहा नोव्हेंबरचा ऊसाचा लागवडीपर्यंतचं व्यवस्थापन आणि चियाबद्दल महत्त्वाची माहिती हे आपण पाहू शकता. धन्यवाद.